नमस्कार मित्रांनो मित्रांनो केंद्र सरकार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून देशातील जनतेला मोठी भेट देणार आहे यामध्ये प्रामुख्याने तीन बदल करून जनतेला ही भेट मिळणार आहे आणि मित्रांनो हे जे तीन निर्णय असणार आहेत हे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहेत तर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून देशात होणार तीन मोठे बदल एकोणतीस रोजी केंद्र सरकारची एक बैठक पार पडली होती आणि त्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत मित्रांनो एकतीस डिसेंबरनंतर काही महत्त्वाच्या योजना देशात लागू होणार आहेत अशी माहिती प्रसारण मंत्रालयाने दिली आहे तेव्हा मित्रांनो पहिला मोठा निर्णय पहा देशातील रेशन कार्डधारक लोकांसाठी मोठी आनंदाची बातमी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एकोणतीस नोव्हेंबरच्या बैठकीत पी एम जी के वाय या योजनेला पुढील पाच वर्षे मुदतवाढ देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे आणि त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून होणार आहे म्हणजेच मित्रांनो दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत देशातील रेशन कार्डधारकांना प्रति पाच किलो रेशन धान्य मोफत मिळणार आहे तसेच याचा फायदा देशातील एक्क्याऐंशी कोटी लोकांना होणार आहे त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा मोठा निर्णय पहा एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महिलांना मिळणार प्रत्येक महिन्याला पंधरा हजार रुपये मानधन आणि हे मानधन कसे मिळणार ते पहा एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून संपूर्ण देशात महिलांसाठी ड्रोन सखी योजना लागू होणार आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना ड्रोन उडवण्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे तसेच या ड्रोनच्या माध्यमातून शेतामध्ये कीटकनाशकांची फवारणी केली जाणार असून केंद्र सरकारच्या वतीने महिलांना महिन्याला पंधरा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे आणि यासाठी एक हजार एकसष्ट कोटी रुपये खर्च केंद्राकडून अपेक्षित ठेवण्यात आला आहे तसेच महत्त्वाचं म्हणजे या योजनेत महिला बचत गटांना प्राधान्य देण्यात येईल त्याच्यानंतर तिसरा मोठा निर्णय पहा एकोणतीस नोव्हेंबर रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पेट्रोल डिझेलचे दर कमी करायचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पेट्रोल डिझेलचे दर कमी करून केंद्र सरकार देशातील जनतेला मोठी भेट देण्याच्या तयारीत आहे तर अशा प्रकारे मित्रांनो हे तीन मोठे बदल एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून देशात लागू होणार आहेत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद